नाशिक जिल्ह्यातील येवला तालुक्यामधील कोळंब बुद्रुक या गावातील 15 वित्त आयोगाच्या पैशामध्ये भ्रष्टाचार झाला आहे आणि त्या गावातील माजी सरपंच, उपसरपंच आणि ग्रामपंचायत सदस्यताई ह्या गेल्या 1.5-2 वर्षापासून पाठपुरावा करताय, वरिष्ठ अधिकाऱ्यांना तक्रारी देत आहे. भ्रष्टाचार कुठे कुठे झाला आहे, ग्रामपंचायत टॉयलेट रिपेअरिंगमध्ये भ्रष्टाचार आहे, विहीर तार कंपाऊंडमध्ये, सार्वजनिक वाचनालय कोळंब रिपेअरिंग त्याच्यात भ्रष्टाचार आहे, पाणी पुरवठा पाईपलाईनमध्ये भ्रष्टाचार, हँडवॉश स्टेशन ग्रामपंचायत कोळंब बुद्रुक इथं भ्रष्टाचार, समाज मंदिर दुरुस्तीमध्ये भ्रष्टाचार, मेडिसिनमध्ये भ्रष्टाचार, पुराव्यासह हे सगळे वरिष्ठ अधिकाऱ्यांना कळवत आहे, BDOला कळवत आहे. आणि माहितीच्या अधिकारामध्ये जेव्हा हे अर्ज टाकता त्यावेळेस तिथं पत्र येतं 15 वित्त आयोगाची माहितीच नाही. वरती पंचायत समितीला त्यांनी तक्रार अर्ज केला, ते म्हणता आमच्याकडे माहिती उपलब्ध नाही. मग त्या ग्रामसेवक राजेंद्र नामदेव ठोंबरे, तत्कालीन ग्रामपंचायत अधिकारी, त्यांना आता आम्ही फोनवरही बोललो, ते आता मालेगावला आहे आणि त्यांनी अजून ती म्हणजे चार्ज सोडून दिल्यानंतर मी म्हणतो या ज्या गावामध्ये तुमची नोकरी आहे ना तिथून तुम्ही दुसरीकडे गेले ना बदली होऊन, तिथला पेन सुद्धा नेऊ नका, पेन सुद्धा तो त्या ग्रामस्थांचा आहे, परंतु तुम्ही काय करता, हे दप्तर सुद्धा तुम्ही घेऊन गेले आणि ते दप्तर काय देत नाही. आणि मग वरिष्ठ अधिकारी जर एका ग्रामपंचायतमध्ये शासनाचा पैसा म्हणजे तो ह्याच गोरगरीब जनतेचा पैसा आहे आणि मग तो खर्च कुठे झाला, काय झाला, दप्तर नाही याच्या कारणाखाली तुम्ही भ्रष्टाचारी अधिकारी मोकाट सोडून देत्या. आणि मग आम्हाला कळत नाही, सरकार माननीय मोदी साहेब, माननीय पंतप्रधान म्हणता हा देश आहे, राज्य भ्रष्टाचार मुक्त करायचे, पण या अशा तुमच्या सरकारी अधिकाऱ्यांच्या वागण्यावरून असं वाटतं तुम्हाला भ्रष्टाचार मुक्त नाही तर भ्रष्टाचार युक्त हा देश आणि हे राज्य करायचंय की काय असं वाटायला लागले. त्याच्यात अजून हाईट तुम्ही काय केलं, पूर्वी ग्रामसेवक होता, आता त्या ग्रामसेवकाचा तुम्ही ग्रामपंचायत अधिकारी केला, म्हणजे ज्याच्या नावातच सेवक होता तरी सेवा करत नव्हता, निसा मेवाच खात होता, आता तुम्ही ग्रामपंचायत अधिकारी केला, आता काल तो कोणाचं ऐकल. परत दुसरं कामगार तलाठी, ज्याच्या नावातच कामगार होता तो कामगार तलाठी आता तुम्ही महसूल अधिकारी केला. परत कृषी सेवक, आता त्या कृषी सेवकांनी म्हणे आंदोलन केलं का आम्हाला कृषी सेवक, अरे सेवक म्हणायचे जर तुम्हाला लाज वाटत असेल तर राजीनामे द्या जा घरी निघून. अरे तुम्ही या 140 करोड जनतेचे सेवक आहे, त्यांना आता कृषी अधिकारी केले, म्हणजे जे सेवक आहे ज्यांनी सेवा करायची आहे त्यांच्या नावात तुम्ही अधिकारी घातला, आता ते काय खाली उतरायला तयार नाही. म्हणजे तुम्हाला नक्की हे कामं सुरळीत करायचे का फक्त अधिकारी आणि पुढारी एकमेकाबरोबर संगनमत करून अभद्र युती करून देशाला लुटायचे आहे का? कारण आज सगळीकडे एकच चित्र आहे, अधिकारी पुढाऱ्याला वाचवतो, पुढारी अधिकाऱ्याला वाचवतो, एकमेकास सहाय्य करू, अवघे हो श्रीमंत. मग तुम्हाला भ्रष्टाचार थांबवायचा आहे की नाही?
मग ह्या ग्रामसेवकावर कधी कारवाई होणार? आता आम्ही त्याच्याशी फोनवर बोललो तर तो म्हणतो की उद्या मी ते दप्तर देतोय. जर उद्या ते दप्तर नाही दिलं त्याच्यावर 179ची कारवाई होईल का? दप्तर दिरंगाईची कारवाई होईल का? आणि मग हे दप्तर नक्की हे करतात काय? अरे जर एखादा रुपया जरी 100 रुपये जरी खर्च करायचे असेल तर त्याच्यासाठी आपण व्हाउचर आहे, ठराव घेतो, आपण त्याच्यामध्ये अनेक परवानग्या घेतो. हा शासनाचा पैसा आहे. आणि का हो ग्रामसेवकांनो, आता हा ग्रामपंचायत अधिकारी, ओ ग्रामपंचायत अधिकाऱ्यांनो, मग तुम्हाला पगार 80-80 90-90 हजार लाख लाख रुपये पगार आहे ना. आमच्याकडे एक ग्रामसेवक होता, HD वर येत होता, आता तो फॉर्च्युनर घेऊन फिरतोय. एवढा पैसा येतो कुठून? आणि मग तुम्हाला जर प्रामाणिकपणे कामं करा ना, आणि जर पगारात समाधान होत नसेल तर राजीनामे द्या, खुशाल जा. इकडे आमचे लय पोरं बेरोजगार आहे, त्यांना नोकऱ्या मिळतील. अजिबात आम्ही यापुढे तुमचा भ्रष्टाचार सहन करणार नाही. आणि बघा, इथं स्वतः ग्रामपंचायतमध्ये निवडून गेलेल्या सदस्यांना जर ग्रामपंचायतीचा भ्रष्टाचार काढायला जर एवढ्या अडचणी येत आहे तेव्हा सर्वसामान्य माणसाचं काय? हे स्वतः सदस्य आहे तिथं, तरी यांना माहिती मिळत नाहीये. हा, आणि तो अधिकारी त्यांना म्हणायचं मी माझ्या काळात झालं नाही, यांना म्हणायचं त्याचं दप्तर इथं उपलब्ध नाही. मी म्हणतो जे असे वेळेवर दप्तर देत नसतील, भ्रष्टाचार करून ते दप्तर गायब करत असतील, अशांवर नुसतं निलंबन किंवा अशा बडतर्फच्या कारवाई नाही, रिमूव्ह फ्रॉम सर्व्हिस, अशा नालायकांना नोकरीतून काढून टाका आणि त्यांच्या पार्श्वभागावर लाथा घालून त्यांना जाऊ द्या घरी, शेती करा. अरे लाजा वाटू द्या जनतेचा कष्टाचा पैसा खाताना. अरे आपण, मी नेहमी सांगत असतो व्याख्यानांमध्ये, अरे एका दिवसाचं आयुष्य जगा. जर तुम्ही एका दिवसाचं आयुष्य जगले, सकाळी जन्माला आले संध्याकाळी मरणार आहे, तर 1 किलो सोनं जर रस्त्यात सापडलं ना तरी ते उचलून विचारू हे कोणाचे, कारण संध्याकाळी मारायचे. जराशी लाज ठेवा आणि प्रामाणिकपणे काम करा. तुमची ही लढाई आता कधीपासून चालू आहे?
साधारणतः 17-18 महिने, 2 वर्ष होत आले.
2 वर्ष होत आले, तरी कुठेही कुठला अधिकारी तो त्याला पाठीशी घालतो, तो त्याला पाठीशी घालतो.
कुठलाही नाही.
म्हणजे पण याच्यामध्ये होतं काय, जर खालच्या अधिकाऱ्याने जर 100 रुपये खाल्ले ना, त्याच्यातले 50 रुपये वरच्याला गेले.
बरोबर.
हे टक्केवारी सगळ्यांनी वाटून गेले. म्हणजे तो मंजूर करून तिकडून देणारा त्याला 10%, ते बिल पास करणारा 5%, परत नंतर ते काम व्यवस्थित झाले का नाही ते पाहणी करून सर्टिफिकेट देणारा त्याला 5%. अरे या टक्केवारीच्या नावाखाली तुम्ही देशाची वाट लावली रे. जरा जनाची नाही मनाची लाज वाटू द्या, निषेध. आणि जर आता या ग्रामसेवक राजेंद्र नामदेव ठोंबरे, तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून आवाहन करतो, तुम्ही माझ्याशी आता जो संवाद झाला त्या संवादमध्ये तुमचं माझं बरंच बोलणं झालंय, त्याच्यामध्ये तुम्ही जे मान्य केलंय की तिथलं जे दप्तर आहे ते तुमच्याकडे आहे, त्याचं कसं काम झालं, काय झालं, आणि जर तिथं काम झालंय तर तुम्ही दप्तर लपवायची गरज नाही. ते दप्तर जर तुम्ही उद्या दिलं नाही तर तुम्ही आता जिथं ड्युटी करताय तिथं आम्ही तुम्हाला आम्हाला तिथं येऊन आंदोलन करायला लागतील आणि तुमचा जो खोटारडेपणा आहे तो जनतेपुढे आणावा लागेल. आणि या सगळ्या गोष्टीला सर्वस्व तुम्ही जबाबदार.
तुम्हीच जबाबदार राहाल. जय जवान, जय जवान, भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. भ्रष्ट अधिकाऱ्यांचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
भ्रष्ट अधिकाऱ्यांचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
जय जवान, जय किसान.